बारावा वर्धापन दिन व त्याचे छान छानसे शूटिंग.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओम श्रीराममूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ वक्र त्रिनयना.
<laughs>
तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहरी तल्लीन झाला पदपंकज जैसा. जय देव जय देव जय
नाशिक जनमतचा वर्धापन दिन अतिशय धार्मिक व छानशा वातावरणात साजरा करण्यात आला. त्यातून काही दृश्य पावसाच्या सावटामध्ये खूप छान असा हा वर्धापन दिन कार्यक्रम पार पडला. आल्या आल्या पाहुण्यांनी मला देखील केक भरवला व सर्वांनी केक वगैरे नाश्ता पाणी छानसा आनंद घेतला. पावसाचं सावट होतं, वारा वगैरे चालू होता, परंतु 9:30 9:45 नंतर पाऊस जोरात आला. अतिशय छान आणि मस्त असा कार्यक्रम झाला. मोठ्या प्रमाणामध्ये दिवसभर वाचक हितचिंतकांनी शुभेच्छा दिल्या. हेमंत भाऊ तसेच सुरेश अण्णा, किरण गांगुर्डे भाऊ, ताई तसेच निळे साहेब व अनेक परिसरातील व इतर भागातील पाहुण्यांनी या ठिकाणी येऊन महादेवाचे दर्शन घेतले, माता तुळजाभवानीचे दर्शन घेतले आणि वर्धापन दिनाच्या कार्यक्रमामध्ये दर्शन घेऊन पुण्य देखील पदरी पाडून घेतले. अतिशय छान आणि मस्त खूप खूप छान वातावरणामध्ये असा हा कार्यक्रम पार पडला. पहिला वर्धापन दिन म्हणजे जिथून सुरुवाती याच ठिकाणाहून झाली होती आणि 12वा वर्धापन दिन देखील या निमित्ताने या ठिकाणी साजरा करण्यात आला. छान छान असा हा वर्धापन दिन साजरा झाला.